नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. आज बुधवार अठरा जून. आजचे भीमा खोरे अपडेट. भीमा खोऱ्यात मुबलक पाणीसाठा असून धरण पाणलोट क्षेत्रातही चांगला पाऊस बरसला आहे. खोऱ्यातील धरणांमध्ये पाण्याची आवक सुरू असल्याने भीमा खोऱ्यातील धरण पाणीसाठ्यात वाढ सुरू आहे. खोऱ्यातील एकवीसपैकी वीस धरणात चोवीस तासात एकूण उपयुक्त पाणीसाठ्यात तीन पॉईंट एकतीस टी एम सीने वाढ झाली. भीमा खोऱ्यात सर्व धरणात मिळून एकूण उपयुक्त पाणीसाठा सत्तावन्न पॉईंट शून्य दोन टी एम सी असून मागील वर्षाचा विचार केला असता भीमा खोऱ्यात मागील वर्षी अठरा जून दोन हजार चोवीस रोजी सर्व एकवीस धरणात मिळून एकूण उपयुक्त पाणीसाठा अकरा पॉईंट अठरा टी एम सी होता. मागील वर्षाच्या तुलनेत भीमा खोऱ्यात आज रोजी उपयुक्त पाणीसाठा पंचेचाळीस पॉईंट चौऱ्याऐंशी टी एम सीने जास्त आहे. तसेच घोट धरण ऐंशी पॉईंट त्रेसष्ट टक्के झाले असून धरण सांडव्यातून चार हजार क्युसेकने पाणी सोडले जात आहे. सकाळच्या भीमा खोरे अहवालानुसार खोऱ्यातील धरणांची स्थिती. पिंपळगाव जोगे उणे बावीस पॉईंट तेरा टक्के, पाणीसाठा उणे शून्य पॉईंट शहाऐंशी टी एम सी. माणिकडोह पाच पॉईंट सत्याऐंशी टक्के, उपयुक्त पाणीसाठा शून्य पॉईंट सात टी एम सी. येडगाव चाळीस पॉईंट नव्वद टक्के, पाणीसाठा शून्य पॉईंट एकोणऐंशी टी एम सी. वडज चोवीस पॉईंट पासष्ट टक्के, पाणीसाठा शून्य पॉईंट एकोणतीस टी एम सी. डिंबे चौदा पॉईंट नव्याण्णव टक्के, पाणीसाठा एक पॉईंट शहात्तर टी एम सी. विसापूर ब्याऐंशी पॉईंट पंचावन्न टक्के, पाणीसाठा शून्य पॉईंट पंच्याहत्तर टी एम सी. चिल्लेवाडी एकोणतीस पॉईंट एकोणचाळीस टक्के, पाणीसाठा शून्य पॉईंट चोवीस टी एम सी. कळमोडी एकोणचाळीस पॉईंट शून्य नऊ टक्के, पाणीसाठा शून्य पॉईंट एकोणसाठ टी एम सी. चासकमान सोळा पॉईंट बावीस टक्के, पाणीसाठा एक पॉईंट तेवीस टी एम सी. भामा आसखेड अठरा पॉईंट पन्नास टक्के, पाणीसाठा एक पॉईंट बेचाळीस टी एम सी. वडिवळे सत्तावन्न पॉईंट बारा टक्के, पाणीसाठा शून्य पॉईंट एकसष्ट टी एम सी. आंध्रा बेचाळीस पॉईंट बेचाळीस टक्के, पाणीसाठा एक पॉईंट चोवीस टी एम सी. पवना तेहतीस पॉईंट एकसष्ट टक्के, पाणीसाठा दोन पॉईंट शहाऐंशी टी एम सी. कासारसाई पन्नास पॉईंट पन्नास टक्के, पाणीसाठा शून्य पॉईंट एकोणतीस टी एम सी.
मुळशी एकवीस पॉईंट सत्तर टक्के पाणीसाठा चार पॉईंट सदोतीस टी एम सी. टेमघर पाच पॉईंट शेहेचाळीस टक्के पाणीसाठा शून्य पॉईंट वीस टी एम सी. वरसगाव सव्वीस पॉईंट बावन्न टक्के पाणीसाठा तीन पॉईंट चाळीस टी एम सी. पानशेत सतरा पॉईंट एक्क्याण्णव टक्के पाणीसाठा एक पॉईंट एक्क्याण्णव टी एम सी. खडकवासला एकसष्ट पॉईंट एक्कावन्न टक्के पाणीसाठा एक पॉईंट एकवीस टी एम सी. सोलापूर, पुणे, नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी वरदायिनी असलेल्या उजनी धरणातील पाणीसाठ्यात वाढ होत असून दौंड येथून येणाऱ्या विसर्गात काल सतरा जून सायंकाळी सहाच्या तुलनेत आज सकाळी दोन हजार तीनशे पंधरा क्युसेकने घट झाली. आज अठरा जून रोजी सकाळी सहा वाजता दौंडचा विसर्ग अठरा हजार एकवीस क्युसेक इतका झाला, तर उजनीत बारा तासात जवळपास एक टी एम सीने पाणीसाठा वाढला. उजनी धरण अहवालानुसार धरणात एकूण पाणीसाठा ब्याण्णव पॉईंट नव्याण्णव टी एम सी असून त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा एकोणतीस पॉईंट तेहतीस टी एम सी आहे, तर धरण टक्केवारी चोपन्न पॉईंट पंच्याहत्तर टक्के झाली.